Hotel Vedas pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये A C party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर टी एस भगत, ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस. देवळाली प्रवरा येथील सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत दोंदे यांनी आगामी शिर्डी लोकसभा निवडणूक लढवावी अशी भूमिका एकलव्य भिल्ल समाज, मराठा बहुजन सेवा संघ, आदिवासी संघर्ष सेना, वैदू समाज आदींसह समविचारी संघटनांनी राहुरी फॅक्टरी या ठिकाणी झालेल्या बैठकीत घेतली आहे. एकलव्य भिल्ल समाज संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शिवाजी गांगुर्डे, आदिवासी संघर्ष सेनेचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष नामदेव पवार, मराठा बहुजन सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी मुसमाडे यांची व्यासपीठावर हजेरी होती. सर्वसामान्यांचा आवाज संसदेमध्ये मांडणारा उमेदवार म्हणून चंद्रकांत दोंदे यांनी अपक्ष निवडणूक लढवावी आणि त्यांना संघटना पूर्णपणे पाठिंबा देऊन विजयी करतील असा विश्वास व्यक्त केला गेला.
प्रस्थापितांनी जे काही या लोकसभेमधील जे काही प्रश्न होते या मतदारसंघातील, ते प्रस्थापित लोकप्रतिनिधींनी मांडणे गरजेचे होते. परंतु प्रस्थापित जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना जनतेचा विसर पडलेला आहे. त्यांनी जनतेचे जे प्रश्न आहेत, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, त्यानंतर या देशामध्ये मोठ्या प्रमाणात महागाई वाढलेली आहे, त्या महागाईबद्दल त्यांनी कधीही संसदेमध्ये आवाज उठवलेला नाही. या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षित युवक युवती आहेत, ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट, डिग्रीधारक आहेत, त्यांचे प्रश्न संसदेमध्ये कधी मांडले नाही की यांचे नोकरीचे प्रश्न सुटले पाहिजे. आणि केंद्र सरकारने जे शेतकऱ्याच्या हिताच्या विरुद्ध जाऊन कायदे केले, या कायद्याबद्दलही काही बोलले नाही. त्यानंतर या लोकसभेच्या या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी आहेत. या आदिवासीसाठी केंद्र सरकारकडे मोठ्या प्रमाणात निधी राखीव असतो आणि या निधीबद्दल लोकप्रतिनिधींनी कधीही आदिवासीचं दुःख मांडलेलं नाही. त्यामुळं जर लोकांचे प्रश्न, लोकांचं दुःख, लोकांच्या समस्या जर लोकप्रतिनिधी मांडत नसतील तर हे लोकप्रतिनिधी आमच्या काय कामाचे आहेत? या लोकप्रतिनिधींना आमच्या आमच्याकडं मतं मागण्याचा कुठलाही नैतिक अधिकार पोहोचत नाही आणि त्यांनी मागू बी नाही आणि जनतेमध्ये फिरूही नाही. कारण शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये शेतीमाल पिकवतो परंतु त्या शेतीमालाला रास्त भाव नाहीये. दूध आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादन केलं जातं, त्या दुधालाही भाव नाहीये, त्याबद्दलही बोलत नाही. या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय अत्याचार होतो, त्या ठिकाणी कधी लोकप्रतिनिधी जात नाही. मग लोकप्रतिनिधी फक्त संसदेमध्ये जाऊन लोकशाहीनं दिलेले हक्क अधिकार लाटण्यासाठीच आहेत का काय, असा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. आणि म्हणून येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे निष्काम लोकप्रतिनिधी होऊन गेले त्या लोकप्रतिनिधींना पुन्हा लोकसभेमध्ये पाठवायचं नाही असा आम्ही निश्चय केलेला आहे. आणि त्यांना मतदान होऊ नये म्हणून लोकांपर्यंत जाऊन जागृती करणंही गरजेचं आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही अपक्ष उमेदवार चंद्रकांत दोंदे यांना तयार केलेला आहे आणि त्यांची तयारी तळागाळातून आम्ही सुरू केलेली आहे. सर्वसामान्य जनता ही या लोकप्रतिनिधीला वैतागलेली आहे, त्यांना काहीतरी नवीन पाहिजे आहे, नवीन लोकप्रतिनिधी पाहिजे आहे. आणि म्हणून आम्ही बऱ्याचशा संघटना मिळून हा निश्चय केलेला आहे की चंद्रकांत दोंदे यांना अपक्ष उमेदवार उभं करून मोठ्या प्रमाणामध्ये लढा तयार करून धनशक्ती विरुद्ध जनशक्ती तयार करून आम्ही त्यांना निवडून आणण्याचा चंग बांधलेला आहे.
मराठा <clears throat> समाजाची अशी भूमिका आहे का ज्यावेळेस आरक्षणची जी बाजू होती त्यांनी ह्या माजी आजी खासदारांनी ती बाजू मांडली नाही. त्यांनी फक्त सरळ सरळ एक गाजर दाखवलं आहे मराठा समाजाला आणि मराठा समाजाची याच्यामुळेच मराठा समाज मागे राहिलेला आहे. पण यावेळेस मराठा समाजाने एक विचार केला आहे का तळागाळातल्या व्यक्तीला निवडून द्यायचं, कारण हे कायम कायम तेच सत्तेवर येतात आणि ते सत्तेवर आल्यामुळं ते कुठल्या प्रकारचं आपलं काम करीत नाही, कारण त्यांना ते फक्त सत्ता आणि पैसा या दोन गोष्टी त्यांना आवडतात, बाकी त्यांना दुसरं काही आवडत नाही. त्यामुळे मराठा समाज हा मागच राहिला आणि तो मागच राहिल्यामुळं त्या समाजाला सगळ्या प्रकारची वेळेस असूनही पण त्या समाजाला कुठल्या प्रकारची हे भेटत नाही, आरक्षण भेटत नाही. याच्या अगोदर ओबीसी होती, ओबीसीमध्ये सगळे समावेश होतोय मराठा समाजाचा, पण तो समावेश ते करून देत नाही. त्यामुळे मराठा समाज हा कायमस्वरूपीच मागच राहिला आणि त्या मराठा समाजाच्या सगळ्या प्रकारच्या नोंदी निघतात, पण त्या नोंदी त्या, त्या, त्यापर्यंत ते पोहोचत नाही आणि त्या समाजाला ते न्याय मिळत नाही. त्यामुळं तळागाळातले चंद्रकांत दोंदे साहेब आम्ही अपक्ष उमेदवार लोकशिर्डी सभेमध्ये त्यांना निवडून देणार, कारण सर्वसामान्य तळागाळात ही व्यक्ती आहे, या व्यक्तीबद्दल आपल्याला मराठा समाजसुद्धा त्या ठिकाणी पाठिंबा देत आहे.
लोकसभेमध्ये अपक्ष राहण्याचं कारण असं की आज तुम्ही बघितले असेल, जनतेचे खूप प्रश्न आहे, युवा पिढीचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, गरीब वर्गाचे प्रश्न आहे आणि जे रोडवर भटकत फिरणारे लोक आहे यांचेही खूप प्रश्न आहे. असं सांगायला गेलं की आज बघितलं तुम्ही, युवा पिढी खूप शिकूनही आज बेरोजगार आहे. बेरोजगार राहण्याचं कारण असं की त्यांना कुठल्याही प्रकारे एक व्यवसायाचा सोर्स नाही. तर याच्यामध्ये असं झालं की मुलं शिकूनही आतापर्यंत घरी आहे, यांना आपण निवडून दिलंय तर हे तिकडं वर जाऊन तिकडे एसी मध्ये झोपतात, तिकडे गरीब कष्ट करूनच मरतोय. तर त्या अनुषंगाने आम्ही असं करतोय की अपक्ष उमेदवारी करून प्रत्येक जनतेपाशी आमचा हा मेसेज पोहोचवतोय की आतापर्यंत तुम्ही चोरांना निवडून दिलंय, यावेळेस एक गरीब साधारण कुटुंबातला व्यक्ती, तुमच्यासारखा तळागाळातला व्यक्ती, तुमच्यासारखाच शेतीमध्ये काम करणारा मी व्यक्ती आहे, यावेळेस मला तुम्ही सत्तेमध्ये पाठवा. तुमचे प्रश्न मित्रांनो मी नक्की सोडवील आणि येणाऱ्या पिढीमध्ये प्रत्येक मुलगा बेरोजगार राहणार नाही व प्रत्येक घराघरामध्ये मा झोपडीची माडी करीन आणि प्रत्येक गरिबांचे प्रश्न सोडवील, हा मी जनतेपाशी एवढा मेसेज देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये या लोकसभे शिर्डी मतदारसंघामधून मी अपक्ष उमेदवारी करतोय. तर अपक्ष उमेदवारी यासाठी केली, मला खूप जणांचे फोन आले, दादा तुम्ही अपक्ष उमेदवारी का करता व तुम्ही पक्षामधून का नाही. आज मित्रांनो बघितलं असेल तुम्ही पक्षाचीच खूप मारामार चालू, यांना इकडं प्लॅटफॉर्म नाही, हे इकडं पळतं ते ते तिकडं पळतो. आम्हाला कोणाची भीती, आम्हाला कोणाचीही भीती नाही. आम्ही अपक्ष उमेदवारी करतोय. आज आम्ही मेलो तरी चालेल, पण आमच्या गरीब कुटुंबापर्यंत पोहोचून त्यांचे कामं करू आणि प्रत्येकाला एक चांगला संदेश देतो. मित्रांनो, युवा पिढीने, गरीब कुटुंबातील शेतकरी वर्गाने यावेळेस त्यांना निवडून दिलं, यावेळेस या गरीब तुमच्यासारख्या गरीब व्यक्तीला निवडून द्या आणि शिर्डी मतदारसंघामधून मला भरभरून प्रेम करा, चांगल्या मताने मला निवडून द्या आणि येणाऱ्या काळामध्ये तुमचं चांगल्या प्रकारे मी समस्या सोडविली ग्वाही देतो.
यावेळी संदीप कदम, प्रकाश कोळसे, अनिल सकट, सुदाम मोरे, वैदू समाजाचे यल्लप्पा लोखंडे, बहिरू माळी, अशोक पवार, सूर्यभान गायकवाड, सुनील कसबे, आशिष गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. सूत्रसंचालन आदिवासी सेवा संघाचे ज्ञानेश्वर भंगड यांनी केलं, तर सर्वांचे आभार चंद्रकांत दोंदे यांनी मानले. यावेळी सर्वच उपस्थितांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन होऊन चंद्रकांत दोंदे यांनी शिर्डी लोकसभा निवडणूक लढवायची तयारी दाखवल्यामुळे शिर्डी लोकसभा निवडणूक आणखीनच चुरशीची होणार आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.